श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1752व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध त्रयोदशी, सोमवार, दिनांक 10 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण. पुढील प्रश्न आहे, दैव अनुकूल होण्यास आणि दुष्ट शक्तींच्या निवारणासाठी ईश्वर चिंतन आवश्यक आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्याला मनुष्य म्हणून जगायला पात्र होण्यासाठी जीवनात ईश्वर चिंतनाची नितांत गरज आहे. मी तुम्हाला 3-4 उदाहरणं देतो. व्यवहारामध्ये असे पुष्कळ अनुभव येतात की हातातोंडाशी आलेले यश पदरात पडत नाही. ज्यांना या यशाची खात्री होती, यश समोर दिसत होते, परंतु पदरात पडत नाही, विनमुख परत जावे लागते. असे का घडते? यश मिळणे हे सर्वस्वी दैवाच्या गोष्टी आहेत. यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न सर्वांनाच करावे लागतात, परंतु जोपर्यंत दैव अनुकूल नसेल तोपर्यंत यश पदरात पडत नाही. यावेळी मनुष्य म्हणतो की दैव आडवे आले. दैव हे अंगभूत आहे, हे बाहेरून येत नाही. अंगभूत असल्यामुळे हे केव्हाही उदयाला येते व प्रतिकूल असेल तर अडचण निर्माण करते. सामान्य मनुष्याला यावर मात करता येत नाही. ह्याला एकच उपाय आहे आणि तो म्हणजे ईश्वर चिंतनाचा होय. दैव हे अंगभूत असल्यामुळे आयत्यावेळी चांगली बुद्धी सुचणे, मार्ग सापडणे हे ईश्वरी शक्तीशिवाय शक्य नाही. म्हणून आम्ही तुम्हाला नेहमीच सांगत आलो आहे की ईश्वर आराधना केल्याशिवाय राहू नका, त्याशिवाय घराबाहेर पडू नका. हे दैव केव्हा काय करील हे सांगता येत नाही, केव्हा हे आडवे येईल याचा भरोसा नाही. अकारण दुर्बुद्धी होणे हे दैवच तसे वागायला प्रवृत्त करते. काहीही कारण नसताना दुर्बुद्धी होते व सहज एखाद्याशी बोलणे होऊन त्यातून भांडण निर्माण होते. सहज बोलण्याचा अनर्थ होणे, भांडण तंटे होणे व वाढणे हे सर्व अंगीभूत असलेल्या दुष्ट शक्तीचा प्रभाव आहे.
ते बाहेरून येत नाही, परंतु ही अंगीभूत गोष्ट आहे. ह्याला थांबवायचं असेल तर ईश्वर चिंतनाशिवाय, ईश्वर शक्तीशिवाय शक्य नाही. रस्त्यावरून व्यवस्थित चालले असता समोरून वाहन येऊन अचानक अपघात होणे, काही वेळा रस्त्यावर व्यवस्थित चालले असता मागून येणाऱ्या गाडीने जोराचा धक्का देणे व उडवणे हे जेव्हा घडते तेव्हा फार आश्चर्य वाटते. ह्याला गाडी चालवणारा ड्रायव्हर जबाबदार आहेच, परंतु त्याला तशी बुद्धी का झाली? ड्रायव्हरला तशी बुद्धी सुचून तुम्ही त्यावेळेला अमक्या रस्त्यावर फिरायला जा हे प्रतिकूल दैव शिकवते. आधुनिक शास्त्राप्रमाणे हा संशोधनाचा विषय होईल. अंगभूत दैव असल्यामुळे ऐनवेळी दुष्ट शक्तीत वाढ होते व अशा रीतीने मनुष्य वागतो. ह्याला थांबवण्यासाठी ईश्वर चिंतन हा एकच उपाय आहे. त्याला मनुष्य काही करू शकत नाही. काही वेळा दैव चांगला मार्गही दाखवते. रस्त्याने जाताना लाभ होणे किंवा काही सापडणे ही दैवी शक्तीच आहे, परंतु असे फार क्वचित अनुभवाला येते. तुम्ही दुसऱ्यावर जाऊन आदळणे किंवा दुसरा येऊन तुमच्यावर आदळणे हे असे का घडते ह्याचे कोणी खोल संशोधन किंवा विचार केलेला नाही. घरातून बाहेर जाताना ईश्वराला नमस्कार करा. जर दिवसभरात 4 वेळा घरी येणे जाणे झाले तर प्रत्येक वेळी नमस्कार करण्याची गरज नाही. सकाळी एकदा नमस्कार केला तरी चालतो. ईश्वर चिंतनाची आवड ठेवा. पुष्कळ वेळेला दगडी पुलावर पाणी असते. कडेला लावलेले दगड देखील पाण्याखाली गेलेले असतात. तरीही लोक लवकर पोचण्याची घाई करून मुद्दाम पाण्यात गाडी टाकतात. किनाऱ्यावर उभे राहून पाण्याच्या ओढण्याच्या गतीचा अंदाज घेत नाहीत. वाहत्या पाण्यामध्ये गाडी ओढली जाते. त्यात बसलेले प्रवासीही त्याबरोबर पाण्यात जातात. कित्येक वेळा रस्त्याच्या एका बाजूला व्यवस्थितपणे उभे राहून दुसऱ्याशी बोलत असताना इतर वाहने येऊन आपल्या अंगावर धडकतात. ह्याला आपले दैवच कारणीभूत आहे. रस्त्यावरून व्यवस्थित चालणारी स्कूटर अचानक घसरते. हातापायाला किरकोळ जखम होते. काही वेळा हाडे मोडतात. लोक काहीही कारणे सांगतात की रस्ता निसरडा झाला होता किंवा त्या जागेत दोष होता म्हणून असे घडले, परंतु ह्या कारणांना काही अर्थ नाही. जर रस्ता निसरडा झाला होता तर सर्व वाहने तेथून जाताना का घसरली नाहीत? आणि जर त्या जागेत दोष होता तर प्रत्येक व्यक्तीचा तिथे ॲक्सिडेंट का झाला नाही? ह्याचा खुलासा कोणी देऊ शकत नाही. म्हणून मी सांगतो तेच बरोबर आहे की व्यक्तीचे दैव फिरलेले असते त्यावेळेला सुष्ट शक्तींचा प्रभाव कमी होतो व दुष्ट शक्तींचा प्रभाव वाढलेला असतो. काही वेळा मनुष्य प्रचंड रागावतो. मनुष्याला राग येणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु अतिसंताप करणं, त्यातून विषप्राशन करणं, आत्महत्या हे सर्व मार्ग हाताळतो. आत्महत्या करण्यास प्रवृत्त होणे हे काय आहे? अचानक दुष्टशक्तीत वाढ होते हेच कारण. हे तुम्हाला माहिती नसेल, परंतु आम्हाला संपूर्ण माहिती आहे. आपल्या ठिकाणी असणाऱ्या सुष्ट शक्तीने प्रसारण पावणे आवश्यक आहे. सुष्ट शक्ती जागृत ठेवली तर दुष्ट शक्ती नियंत्रणाखाली शांत राहते. कारण नसताना मनुष्याला व्यसने लागतात, दारू, गांजा, गर्द वगैरेच्या नादी लागतो. काही वेळा मनुष्य चोरी करतो, बेफान होऊन मारामारी, खून, दरोडे सारख्या प्रवृत्ती करतो. ह्या अपराधी माणसांना निवांत वेळी विचारले तर तो उत्तर देतो की त्याला कोणाशी मारामारी करायची नव्हती, कोणाचा खून करायचा नव्हता. व्यसनेही वाईट असतात, अतिराग येणं हेही वाईट असते, हेही कळत होते, तरीही त्याच्याकडून तशी कृती का घडली याचा तो खुलासा देऊ शकत नाही. इतर अनेक मार्गाने दुष्ट शक्ती जागृत होते. जर असे घडत असेल तर माझ्याकडून कोण करवून घेते? ही सत्ता माझी नाही, मग कोणाची? हे जाणून घेणे अतिशय आवश्यक आहे. रागाच्या भरात मनस्ताप करणारी माणसं आहेत, काही स्वतःला पेटवून घेणारी आहेत. त्यांना किती मनस्ताप झाला असेल, राग किती अनावर झाला असेल याची कल्पनाच केलेली बरी. अंगावर रॉकेल टाकणे व पेटवून घेणे व देह जाळणे याला प्रतिकूल दैवच कारणीभूत आहे. तुम्ही घरातील मुलांना चांगले शिकवा, तुम्ही चांगले वागा व त्यांच्याकडून तसे करवून घ्या. हे संस्कार शाळेत होत नाहीत, घरात करावे लागतात. आपल्या मुलांना आपणच शिकवावे लागते. जर मुलं ऐकत नसतील तर अशावेळी दोन टोले लगावावेत, त्याशिवाय ती चांगलं वागणार नाहीत. बाहेर फार वाईट परिस्थिती आहे. वर्षानुवर्षे मी हेच पाहतो आहे. मला हे संपूर्ण ज्ञान आहे. आपल्या देहातच दुष्टशक्ती उदयाला येते व देहाचा नाश कसा होईल हे पाहते. ह्यावर उत्तम उपाय म्हणजे सुष्ट शक्ती सतत जागृत ठेवणे. एका वेळेस अनेकांना दुर्बुद्धी का होते ह्याचे नेमके कारण काय हे इतर कोणी सांगू शकत नाही, आम्हीच सांगू शकतो. काही वेळेला कारण नसताना मनुष्य घसरतो व खाली पडतो. तुम्ही कोणाचे शत्रू आहात का? तुम्हाला कोणी ढकलायला येईल? आपल्यात असणारे दुर्गुण त्यावेळी अचानक उफाळून येतात म्हणून हे घडते. हे सर्व आपल्या अंगभूत आहे, बाहेरचे नाही. वाईट मार्गाला न जाता ईश्वर चिंतनासारख्या चांगल्या मार्गाने जा, हे तुम्ही माझ्याकडून शिका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.